तर आज महाविकास आघाडी आणि मनसेचा एकत्रित मोर्चा आहे. निवडणूक आयोगाविरोधात हा मोर्चा असणार आहे आणि विरोधकांच्या आयोगाविरोधातला हा सत्याचा मोर्चा आझाद मैदानातनं काँग्रेस पक्षाचे झेंडे गायब झालेत. या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. काँग्रेसचे झेंडे आता गायब झाल्यानं चर्चेला उधाण आलंय, कारण काँग्रेसचे मोजकेच नेते सहभागी होणार आहेत. आपण आधीपासून जर बघितलं तर काँग्रेस फार काही उत्सुक नव्हतं या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी. मात्र आता जर आपण आजची परिस्थिती बघितली या क्षणाची, तर सगळ्या पक्षांचे झेंडे या मोर्चाच्या ठिकाणी दिसतायत, मात्र काँग्रेसचे झेंडे तिथून गायब आहेत. त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. काँग्रेसचे काही नेते सहभागी जरूर होणार आहेत, मात्र काँग्रेसचे झेंडे सतत इथनं गायब असल्यानं चर्चेला मोठं उधाण आलेलं आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, एकीकडे मनसेचे तर झेंडे आहेतच, ठाकरेंच्या शिवसेनेचे झेंडे आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे झेंडे आहेत, इतरही काही पक्षांचे झेंडे आहेत. मात्र ह्या सगळ्यात महाविकास आघाडीचा जो प्रमुख एक घटक आहे त्या काँग्रेसचे झेंडे मात्र गायब आहेत. तर आपण बघतोय की मुंबईत हा एक सत्याचा मोर्चा आज पार पडणार आहे आणि याची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. आपण घटनास्थळावरनं सुद्धा त्याचा आढावा घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी जोई जाधव यांच्याकडनं.
मुंबईमध्ये आज सत्याचा मोर्चा पार पडणार आहे. म्हणजेच निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी, मनसे पक्ष आणि सर्व डाव्या विचारसरणीचे पक्ष एकत्र येऊन हा मोर्चा पार पडणार आहेत. मात्र काँग्रेस पक्षाची उपस्थिती अगदी सुरुवातीपासूनच त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला गेला होता. काँग्रेस पक्ष या सगळ्यामध्ये असणार की नाही हाच सवाल उपस्थित केला जात होता. अगदी ज्या बैठका पार पडल्या त्या बैठकांना देखील कुठलेही प्रमुख नेते किंवा उपस्थित नव्हते. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एकाही बैठकीला उपस्थित लावली नव्हती. आणि आता देखील आपण ही जी दृश्य पाहतोय त्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय की प्रत्येक पक्षाचा झेंडा हा लावला गेला आहे. शिवसेनेचा भगवा आहे, मनसेचा पक्ष मनसेच्या पक्षाचा झेंडा आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा झेंडा इथे लावण्यात आला आहे. मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला कुठेही काँग्रेस पक्षाचा झेंडा हा दिसत नाहीये. अगदीच बॅनर देखील आपण जर पाहिले तर मग बॅनर देखील प्रत्येक पक्षाचे इथे बॅनर लागले आहेत, मात्र काँग्रेस पक्षाचा एकही बॅनर इथे आपल्याला लावलेला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये मनसे पक्षाच्या एंट्रीने महाविकास आघाडीतून बॅकफूटवर आलेल्या काँग्रेसची नाराजी ही सरळ सरळ आपल्याला पाहायला मिळते. आज देखील या तयारीमध्ये काँग्रेस कसं बॅकफूटवर गेलंय हे देखील आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.